नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
शरद पवार यांना मराठा समाजातील तरुणांनी दाखवले काळे झेंडे. बार्शी येथे मेळाव्यात शरद पवार यांचे भाषण सुरू असताना घडली ही घटना. बार्शी येथील शरद पवार यांचं शेतकरी संवाद मेळाव्यात पाच सहा तरुणांनी काळे झेंडे दाखवले आहेत. त्यांचं त्यावेळी भाषण सुरू होतं. शरद पवार आणि मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका जाहीर करावी अशी मराठा समाजाकडून होते मागणी. LOKSANDESH NEWS सोलापूर प्रतिनिधी शहाजहान अत्तार यांचा रिपोर्ट.
ओबीसी मधून सगळे सोयऱ्यांचे.
माझं एकच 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 मत आहे की पक्षाची भूमिका हे नेते तिथं सांगत असतात, पण तुम्ही मला जर विचारलं, माझं प्रामाणिक मत आहे की कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण आपल्याला पाहिजे. सत्तेत जे आहेत त्यांना कुणीच तिथं दुर्दैवाने विचारत नाही. सत्तेत असणाऱ्या लोकांनी आतापर्यंत निर्णय घ्यायला पाहिजे होता. आपण जास्तीत जास्त काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार जेव्हा होतं तेव्हा सोळा टक्के आरक्षण आपण दिलं होतं. त्याचा विरोध कोणी केला? देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एका कार्यकर्ते सदावर्तेने कोर्टात गेला, सोळा टक्के आरक्षण आपलं हाणून पाडलं. आता परत कोर्टात कोण गेलंय? महायुतीला आरक्षण दिल्यानंतर सदावर्ते गेलाय. सदावर्ते जर देवेंद्र फडणवीस साहेबांचा कार्यकर्ता असेल तर मग देवेंद्र फडणवीस साहेब त्या कार्यकर्त्याला का सांगत नाही कोर्टात बाबांनो जाऊ नको, मग तिथं मुद्दामून घेऊन गेलं जातं. तसंच ओबीसी समाजाबाबतीत पण बोलायचं झालं तर राजकीय आरक्षण जे अडकलेलं आहे ते भाजपच्याच एका कार्यकर्त्यांमुळे. त्यामुळे भाजपचे हे जे नेते आहेत ते काय करतात, दोन समाजामध्ये वाद निर्माण करतात. त्याच्यामध्ये वाद निर्माण करून जे काही आपल्याला आरक्षण मिळाले ते सुद्धा हाणून पाडतात. आणि याच्यात जे मूलभूत प्रश्न आहे ज्याच्यामुळे घर चालू शकतं, शेतकऱ्याचे मुद्दे, युवांचे मुद्दे, याच्यावर कुणी लक्ष तिथं देत नाही. त्यामुळे आमचं सगळ्यांचं मत एवढंच आहे की कोर्टात टिकणारं आरक्षण हे कुठल्याही सरकारने दिलंच पाहिजे, एवढंच आमचं मत आहे.
दादा म्हणल्यानंतर त्यांची मागणी आहे की ओबीसी मधून तुम्ही भूमिका जाहीर करा, आपला पक्ष ते जाहीर करेल का?
हे बघा, योग्य वेळ आल्यानंतर नक्कीच ती भूमिका आम्ही हे करू. पण माझं एकच मत आहे, तुम्ही समजून घ्या की भाजप आणि महायुतीचे जे सरकार आहे ते फक्त लोकांना आणि खास करून युवांना कुठं ते गोंधळात टाकतंय. याच्या आधी एक बैठक झाली, त्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब सुद्धा आले होते आरक्षणाच्या बाबतीत. त्या बैठकीमध्ये चर्चा झाल्यानंतर सरकार विरोधात असलं तरी आरक्षणासाठी पवार साहेब आणि सर्व मित्र पक्षांनी महाविकास आघाडीच्या त्या निर्णयाला पाठिंबा दिला. आता परत हे जे सरकार आहे, जे मराठा समाजाचे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना भेटण्यासाठी काही नेते जातात, सत्तेतले काही मंत्री जातात, ओबीसी समाजाच्या काही कार्यकर्त्यांना जे उपोषणाला बसलेत त्यांना भेटण्यासाठी दुसरे नेते जातात. त्यांच्यात काय चर्चा होते, काय बोलणं जातं हे कुठेही विरोधी पक्षाला म्हणजे आम्हाला तिथं सांगितलं जात नाही. आणि परत एकदा एकदा बैठक जर झाली असेल, परत एकदा बैठक घेण्याचं कारण काय? तुमच्याकडे दोनशे वीस पेक्षा जास्त आमदार तुमच्या हातामध्ये आहेत, तुमच्या पक्षामध्ये आहेत, नाही तर तुमच्या सरकारमध्ये आहेत, तर निर्णय घेऊन तुम्ही मोकळं व्हावं. आता सरकारचं हे बघा, सत्तेत असणाऱ्या लोकांना लोकांनी सत्ता का दिली? निर्णय घेण्यासाठी. आमचं एकच मत आहे की सरकार त्या बाबतीत काय करतंय ही भूमिका सरकारची कुठेतरी बघावी लागेल आणि मग योग्य असा निर्णय आपल्याला घ्यावा लागेल.
कुर्डुवाडीमध्ये देखील मनसेच्या पदाधिकाऱ्याने जबाब विचारला काय कसं पाहता या घटनांकडे?
मनसे हा जो पक्ष आहे, ज्यांनी तुम्ही मला मगाशी सांगितलं की कुर्डवाडीमध्ये थोडासा त्रास देण्याचा प्रयत्न हा कळवायला केला, दुर्दैवाने असं झालंय की जो पक्ष मराठी अस्मितेसाठी लढला तोच आता दिल्लीचे आदेश घ्यायला लागलेला आहे. आणि आता का या काळामध्ये लोकशाही दाबण्यासाठी जर त्यांनी सुपारीच घेतली असेल आणि भाजपबरोबर राहूनच जर मनसेला काम करायचं असेल तर त्यांचा विषय आहे. फक्त मनसेच हा पक्ष नाही तर असे अनेक पक्ष आहेत. कुठंतरी दिल्लीवरनं आदेश आला, मताचं विभाजन व्हावं आणि महायुतीला कुठेतरी फायदा व्हावा या पद्धतीचं काम आणि काही वक्तव्य त्यांच्याकडनं होत आहेत, ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि काही सामाजिक कार्यकर्ते एखाद्या सभेमध्ये आणि खास करून लोकशाही टिकवणारी जी पार्टी आहे म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार याच्यामध्ये जर काही मुद्दे मांडले असतील, आता त्यांना ठीक आहे सत्तेत कोण आणि विरोधात कोण त्या कार्यकर्त्यांना माहीत नसेल, तर शेवटी आम्ही लोकशाही मानणारे माणसं आहोत, तिथं त्यांनी मुद्दा मांडला. पण पवार साहेबांनी शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, युवाचा मुद्दा हा पुढे नेत लोकांपर्यंत सामान्य लोकांचा आवाज पवार साहेब घेऊन गेलेले आहेत.
खरं तर बारामतीमधून अजितदादांच्या विरोधात युगेंद्र दादा उभा राहणार अशी एकंदरीत चर्चा आहे. काय नक्की त्या संदर्भात आपण
राजकीय रणनीती आहे, सगळ्या रणनीती आत्ताच सांगायचं नसतात, योग्य वेळ येऊ द्या आणि तिथं योग्य उमेदवार पुढे येईल आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्रामध्ये तसंच जोडीला उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे सर्व नेते राहून महाविकास आघाडी सरकार येणार म्हणजे येणार, एवढंच या ठिकाणी सांगतो.
आपल्यावर जबाबदारी समजा पडली बारामतीमध्ये लढण्याची दादांच्या विरोधात तर आपण लढाल का?
मी कर्जत जामखेडला सोडू शकत नाही, मी कर्जत जामखेडमधूनच लढणार. कर्जत जामखेडकरांनी मला लढायला शिकवलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी आणि विचारासाठी मी कर्जत जामखेडमधूनच लढणार पण आणि भल्या भल्या शक्तींच्या विरोधात भिडणार पण.
दादा, तुम्ही असा आरोप केला भाषणामध्ये की दोनशे कोटी रुपयाची एजन्सी जी आहे ती सांगते आणि गुलाबी रंग वापरला जातो, गाडीला दिला जातो, जॅकेट घातलं जातं. काय नक्की यामधलं आपलं?
माझं एकच म्हणणं होतं की ठीक आहे, तुम्ही गुलाबी रंग घाला, कुठला घालायचा घाला, तुम्हाला भविष्य सांगणाऱ्यांनी तो रंग घालण्यासाठी सांगितलं का एजन्सीला सांगितलं, वेगळा प्रश्न. पण आता लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊन जे काही डोळे त्यांचे लाल झालेले आहेत, सामान्य लोकांच्या डोळ्याकडे थोडंसं बघा, त्यांच्या अडचणीकडे बघा. ठीक आहे, एजन्सी मोठी असली, काय रणनीती ती एजन्सी करते त्या पद्धतीने काही नेते काही गोष्टी करत असले, पण आमचं मत आहे की जेव्हा तुम्ही दिल्लीला जाता, जेव्हा राजकीय वाटाघाटी करता, तेव्हा महाराष्ट्राच्या हितासाठी, युवांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी काहीतरी तुम्ही दिल्लीत जाऊन मागा. बिहारला सगळं काय मिळतंय, आंध्राला सगळं काय मिळतंय आणि महाराष्ट्राला काहीच मिळत नाही. त्यामुळे मग गुलाबी जॅकेट नाहीतर जे काही भाजपचे मोठे मोठे अहंकारी नेते आहेत ते दिल्लीत जाऊन काही केलं तरी महाराष्ट्राला काही मिळत नाही. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलंय की महायुतीला आता सत्तेच्या बाहेर काढायचं.
हिंडनबर्गचा रिपोर्ट आहे, सेबी
ते त्याचा अभ्यास करावा लागेल. एक समजून घ्या, हिडनबर्ग हा जो ही जी कंपनी आहे, हा जो रिपोर्ट आहे, ते काय करतात की एखाद्या कंपनीवर ते जे शेअर कमी होतील या अनुषंगाने ते बेटिंग करतात आणि मग शेअर पडले की त्यांना त्याचा फायदा होतो. आता मी काय एखाद्या कंपनीच्या बाजूने बोलत नाही, पण माझं एकच म्हणणं आहे की जे काय आहे त्याची शहानिशा करा, जे पी सी करा आणि मग योग्य असा निर्णय सरकारने तिथं करा. पण महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये असणाऱ्या ज्या कंपन्या आज तर मुलांना नोकऱ्या मिळत नाही आणि मग या कंपनीला जर कोणी मुद्दामून अडचणीत आणलं जात असेल तर ही सुद्धा बाजू कुठेतरी बघितली पाहिजे असं माझं मत आहे.
दादा, काल राज ठाकरेंच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या आणि आज अ, काल रात्रीच पुन्हा उद्धव ठाकरेंच्या गा- ताफ्यातील गाडी फोडली.
बार्शीतील जागेबद्दल काही महायुतीमध्ये चर्चा झाली आहे का?
कसं पाहता या राजकारणाकडे आणि काय आपलं अ, आव्हान असेल सर्व?
एक तर अतिशय खालच्या लेवलला हे राजकारण गेलेलं आहे. माझं एकच मत आहे की आता सामान्य लोकांमध्ये जी चर्चा सुरू झाली आहे की मतं फाटाफाटी करण्यासाठी काही पक्ष आणि काही नेते तसंच काही उमेदवार हे उभे केले जातील मुद्दामून. त्यामुळे हे सुपारीबाज पक्ष आणि नेते जे आहेत त्याच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये आता वातावरण झालेलं आहे आणि लोक जेव्हा सुपारीबाज असं त्यांना संबोधलं जातं या नेत्यांना, ते कुठेतरी चिडतात. आणि काल जे ठाण्यामध्ये झालं, कदाचित सुपारीबाज हा शब्द जास्तच झोंबलेला दिसतोय काही सुपारीबाज नेत्यांना आणि पक्षाला, असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, मराठा आरक्षणाच्या संदर्भात.